मी आंबेडकर पाहिलाय विचारांच्या रुपात. आजही जेव्हा अन्याय होतो तेव्हा कुठेतरी एक आवाज उठतो, तो म्हणजे बाबासाहेबांचा विचार. त्यांनी सांगितलं होतं, ज्या समाजात शिक्षण नाही तिथं समानता कधीच येणार नाही आणि म्हणूनच त्यांनी शिक्षण हे सर्वात मोठं शस्त्र दिलं. तो काळ, ते दिवस असे होते की माणूस माणसाला पाण्याचा घोट देत नव्हता. एका जातीला स्पर्श करण्याचीही मनाई होती. पण त्या काळात एक तरुण उभा राहिला, ज्याने ठरवलं, माणूस हा जन्माने नाही तर कर्माने मोठा असतो. तो तरुण म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर. त्यांनी दिलं ते शस्त्र, शिक्षण. बाबासाहेब म्हणायचे, शिक्षण घ्या, कारण तेच तुम्हाला जग बदलायला ताकद देईल. आजच्या तरुणांनी मोबाईल हातात घेतला आहे, पण विचार हातातून निसटलेत. बाबासाहेब असते तर म्हणाले असते, तुम्ही मोबाईल वापरा, पण तो ज्ञानासाठी वापरा. कारण विचाराशिवाय क्रांती होत नाही आणि शिक्षणाशिवाय विचार निर्माण होत नाही. भेदभाव संपवणारा विचार. ते म्हणाले, एक महान राष्ट्र हे समानतेवर उभं राहतं, जातीवर नाही. तरुणांनो, आता वेळ आली आहे भिंती तोडायची. जात, धर्म, वर्ण, भाषा या सगळ्या गोष्टींपेक्षा मोठी गोष्ट आहे माणुसकी. जो माणूस दुसऱ्याचा सन्मान करतो तोच खरा आंबेडकरवादी आहे. युवकांना संदेश: तरुणांनो, उठा. बाबासाहेबांचं स्वप्न फक्त संविधानात नाही, ते तुमच्या मनात आहे. ज्याने हातात पुस्तक घेतलं त्यानेच समाज बदलला. आता तुमची वेळ आहे. भेदभाव नष्ट करा, शिक्षणाचा दीप लावा आणि समानतेचा मार्ग चालूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले नाहीत. ते प्रत्येक जागृत तरुणाच्या नजरेत जगत आहेत, प्रत्येक शिक्षित मनात बोलत आहेत आणि प्रत्येक न्यायप्रिय कृतीत दिसत आहेत. जय भीम, जय भारत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण अजूनही क्रांती बाकी आहे. माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून विचारांची ही ज्योत पुढच्या तरुणांपर्यंत पोहोचेल.